Good morning. आता बघा पहाटेचे वाज वाजलेत पाच. आम्ही आज चारलाच उठलो. आता निघायचं आम्हाला पूजेसाठी. त्र्यंबकेश्वरला आलोत ना आम्ही कालच. तर आज आहे पूजा. तर आम्हाला त्यांनी इथं पावणे सहालाच बोलवलं आहे. तर आम्ही आता निघणार आहे, पै पै जावं लागेल. तर आम्ही चारला उठूनच सगळं आवरावरी चालू आहे. हे बघा माझी मुलगी साडी नेसलेली आहे, पांढरी साडी. आणि इकडे जावई तयार झालेलं आहे. तर आम्ही आता निघूया थोड्या वेळातच. आवरावरी चालली आहे. घड्याळ घ्या.
हे हे नाही घालायचं ना, चप्पल नको.
अरे
का चप्पल नाही घालायची म्हणले का?
मी असं काही सांगितलं नाही आहे बट.
तिकडे स्टँडला ठेव ना.
तिथे काढूया ना, लोक घालून येतात.
बर.
काल त्या माणसाच्या पायात चप्पल होती.
त्याच्या घरी तरी काढू ऍटलिस्ट.
हम्म.
असं कसं कसं ते.
काल नवरा बायको होते, त्यांच्या पायात चप्पल होती ना. चला आता मी निघालोच बघा आता. बाहेर तर थंडी आहे, तर ते वरनं हे घाल, जर्किन घाला. पाऊस पडून गेलेला आहे, धुकं आहे धुकं आहे बाहेर. बाहेर दाखवते तुम्हाला आता निघताना जाताना. चला बघा आता अंधार आहे बाहेर सुद्धा. बघा एवढं धुकं आहे, भयंकर धुकं आहे.
चष्मा पण दुकानात.
चष्मा घातला का नाही ग?
मग येते तुला बॅग.
हो.
तो नाही तर पकडे राहा.
हा
लिफ्टने जाऊ की, लिफ्टने जाऊ की.
जायचा प्रश्न बिलकुल नाही आहे. बॅग पकड.
काहीतरी काही आधीच ते आता मी.
बॅग पकडते मी. चहाचं
हा त्रिपिंडीचे प्रतीक बोलतोय. हा आलोय आलोय. हो हो.
इथं कुठे चहाचं आहे का? चालू होतं का चालू?
तिकडे होतं ना.
जाऊन ये, चहा पिऊन
काय?
थोडं तरी.
येतो म्हणलं.
येतो म्हणलीस का?
हम्म.
हां मग ठीक आहे. हे बघा आम्ही ना या भटजींच्या घरी आलेलो आहेत. बघा किती जण आता एक एक जण यायला सुरुवात झाली आहे. आम्हाला त्यांनी सांगितलं होतं पावणे सहापर्यंतच या, पुन्हा नाही तर तुमचा नंबर लागणार नाही. म्हणून आम्ही या भीतीने ना पटदिशी लवकर निघालो घरा रूममधनं. आणि बघा एक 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 जमा होतात. आम्ही निघालो बघा गोदावरी नदी नदीवर चाललो आहे. तिथे करायचं होतं हे श्राद्ध, त्रिपिंडी श्राद्ध हे. हे बघा सगळेजण जवळजवळ पंधरा ते वीस लोक जोड्या आहेत, म्हणजे वीस पंधरा ते वीस जोड्या आहेत. हे सगळे तिकडच्या साईडला चाललो आहेत. पाऊस पडून गेल्यामुळे सगळीकडे चिकचिक झालेले आता. आणि इथं बघा हे बघा फुलांचं सगळं हा हेच आहे, बाजारच आहे.
मंडई म्हणले तर चालेल, फुलांची मंडई. हे बघा सगळ्या रांगेने चाललोत. चीक चीक सगळीकडे पाऊस पडल्यामुळे. चला मी पण चालले त्यांच्या मागे. हे बघा सगळे पुढे. साडी सगळी खराब होती, पाऊस पडून गेलेला, एवढा चिकचिक, एवढी चिडचिड. किती लोक आहेत बघा पुढे, किती गर्दी बघा सकाळच्या वेळेस नाही एवढी. हे दोघं पूजेसाठी चाललोय तिकडे.
तस्य ते पवित्रपथे पवित्रपूतस्य जत्तामः पुणे तच्छतीयम. उजव्या हातावरती दोन चमचे पाणी घ्या. पाणी ले लो. हाथ के पानी में थोड़े से चावल डालो, थोड़े तांदूळ टाका. पत्नी ने हाथ को हाथ लगाओ, बाकी लोग हाथ जोड़ के बैठो. हातातल्या पाण्यात थोडेसे तांदूळ टाका. तिथिर विष्णुस्तथा वारः नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च चरणं विष्णुं सर्वं विष्णुं मयं जगत. गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्र उच्चारः. गोत्र उच्चार करो. गोत्र मालूम नहीं तो काश्यप गोत्र बोलो. नाम्याः खुद का नाम ले लो, पत्नी का नाम ले लो. नाम्याः सपत्निकाः यजमानो अहं बोलो. मम आत्मनः श्रुतिस्मृति पुराणोक्त शास्त्रोक्त पुण्यफल प्राप्त्यर्थम अद्य करिष्यमाण वासरस्तु शुभ दिवस वासरे. ओम इंदुवासरे अद्य दिवस नक्षत्रं च पूर्वादिवस नक्षत्रे शुभयोगे वाणिज्यकरणे सिंहस्थिते चंद्रे कन्यास्थिते च ओम सूर्ये वृषभस्थिते श्रीदेवराजगुरौ शेषेषु ग्रहेषु राशिस्थानस्थितेषु एवं गुणविशेषेण विशिष्टायां शुभपुण्यतिथौ यजमानस्य गोत्र उच्चारः. गोत्र उच्चार करो. नाम्याः खुद का नाम ले लो. सपत्निकाः पत्नीचं नाव घ्या. यजमानो अहम बोलो. मम जिनके साथ पत्नी बैठी है ऐसे लोग बोलो. सपत्नीकस्य सारे लोग बोलो. इह जन्मनि जन्मांतरेवा कृतेन अष्टक पार्वणादि पैतृक नैमित्तिक वा.
ये नमस्यन्त गोविन्दं न तेषां विद्यते भयम्। कृष्णं कृष्णं कपालोन्मुखत्यां गतिर्भव। संसारमग्नानां प्रसीद परमेश्वर। धनलोभात् मृता ये च सर्पयोनिव्यवस्थिता। समे प्रीते सुखं दद्यात् तस्मै दद्यात् तिलोदकम्। हिरण्यगर्भपुरुष प्रजानां व्यक्तिरूपधृक। अस्य प्रेतस्य मोक्षार्थं सुप्रीतो भव सर्वदा। कृष्णाय वासुदेवाय हरये परमात्मने। नेत्रोदकस्पर्शः। अपवित्रः पवित्रो वा सर्वावस्थां गतोऽपि वा। यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः। हाथ के ऊपर दो चम्मच पानी ले लो तो हातात पाणी घ्या। अद्य प्रभोच्चारित एवं गुण विशेषेण।
बघा आम्ही सकाळीच सव्वा पाचला रूमच्या बाहेर पडलो आणि आत्ता पावणे दहाला रूमवर आलो. पूजा झाली छान, तीन तास, अडीच ते तीन, पावणे तीन तास पूजा चालली. कारण का हो आम्ही गेलो ना तर पूजा साडेसहा सातला चालू झाली, ते आत्ता संपली बघा. आणि आम्हाला काय वाटलं एक एक जणांची पूजा असेल, तर तसं नव्हतं. एकदम पंधरा पंधरा वीस वीस लोकांनासुद्धा बस बसवलं तिथे. म्हणजे वीस वीस जोड्या, पंधरा पंधरा जोड्या, एक एक हॉल होता, हॉलमध्ये सगळ्या अशा जोड्यांना बसवलं होतं. इतकं म्हणजे आम्हाला काय वाटलं की एकेकाची त्या त्याच्या त्याच्यामुळे आम्ही खूप घाई गडबडीत गेलो की आमची पूजा आम्हाला म्हटले होते की तुम्ही तुम्ही जर पावणे सहा नंतर आले तर तुमचा नंबर कॅन्सल केला जाईल. मग त्या त्या घाई गडबडीने आम्ही भीतीने काय केलं, लवकरच निघालो आम्ही, सव्वा पाचलाच निघालो. आणि सगळ्यात पहिला आम्ही तिथे गेलेलो होतो आणि आम्हीच त्यांचं म्हणजे दार त्यांना फोन केला, आम्हीच पहिलं त्यांचं गिऱ्हाईक असणार आहे. आम्ही जाऊन बसलो, जवळजवळ एक तास आम्ही जवळजवळ बस जाऊन बसलेलो होतो. स स पाच वीसला आम्ही जवळजवळ गेलो तिथे. पाच मिनटात आम्हाला रिक्षा मिळाली आम्हाला आणि आम्ही गेलो. पाच वीसला आम्ही तिथं पोचलो त्यांच्या घरी. आणि त्यावेळेसपासनं साडेसहा पावणे सातला पूजा चालू झाली बघा. सगळे जमा होईपर्यंत वेळ लागला. सगळ्या एवढ्या जोड्या, जवळजवळ पंधरा जोड्यांचं एकदमच त्यांनी पंधरा कपल्स होते आणि एकदम सगळ्यां सगळ्यांची पूजा त्यांनी चालू केली हॉलमध्ये जाऊन. तर आलोच बघा आता आम्ही हे कपडे चेंज करून जरा फ्रेश होऊन आम्ही जाऊ आता त्र्यंबकेश्वर देवळात जायचं. आज आहे सोम हे आज प्रदोष आहे, आज आहे सोमवार प्लस प्रदोष आहे, त्याच्यामुळे आज छान दर्शन घ्यायचं आमचं योग आलेला आहे बघा. तर आम्ही आता चेंज करून जरा फ्रेश होऊन जातो आम्ही दर्शनाला त्र्यंबकेश्वराचं. इतकं सुंदर तिथं म्हणजे हे ना सीन सिनरी म्हटलं तर चालेल, पण इतकं सुंदर दिसत तिथं. जे पर्वत आहे, पर्वत पर्वत आहे त्याच्यावर बघा आज जसं सकाळी जाताना धुकं होतं तर तिथं जसं काही ढग खाली आलेत असं ते तिथला नजारा आहे, खूप सुंदर आहे. तर आम्ही आम्ही तुम्हाला दाखवूच. आज आम्ही दर्शन घेतल्याशिवाय येणार नाही. काल आम्हाला दर्शन दर्शनाला खूप वेळ लागेल आणि सकाळी लवकर उठायचं होतं चार वाजताच आणि जायचं होतं, त्याच्यामुळे आम्ही काल दर्शन म्हणजे दर्शन घ्यायचं कॅन्सल केलं. पण आज आहे बघा प्रदोष पण आहे, सोमवार पण आहे, आजचा योग खूप सुंदर आहे. तर आम्ही जाऊ आता दर्शनाला. चला तर मग बघा आता आम्ही फ्रेश झालो आणि कपडे चेंज केले. आता सगळे बॅगा बिगा भरणं चालू आहे. आम्हाला अकरा वाजता हे लॉज सोडायचं आहे, रूम सोडायची ही. आता वाजले दहा, अजून एक तास आहे. तोपर्यंत काय काय राहिले ते बघा. बॅगा, एक बॅग तर भरली, दुसरी बॅग बघा ती पण भरलेली आहे. आता सगळं किरकोळ कारकोळ चार्जर आहे, आता मोबाईलला चार्जिंग लावलेलं ते सगळं सामान घ्यायचं आहे. आता मग आम्ही मग दर्शनाला जाऊ. तोपर्यंत आम्ही मोबाईल बिबाईल चार्जिंग करून घेतो, पुन्हा वाटेत होणार नाही. चला आता आम्ही निघालोत बघा दर्शनाला. हे दोघं पुढे, हे दोघं पुढे चाललेत. आता ऊन पडले, जरा बरं वाटायला लागले ऊन पडल्यामुळे. चला आता दर्शन तर घ्यायचे आज त्र्यंबकेश्वर.
मला गोड आवडतं. आणि तुझा उपास म्हणून तू खाते खरं, आतमध्ये काय होतं माहित नाही.
हा हा
उपास म्हणून खातीस खरं, आत काय असतं माहित नाही.
हो जाऊ दे आता मग काय देवाच्या ह्याच्याने खाऊया आपण. आम आम्ही तर थांबलोत बघा आता नाश्त्यासाठी,
कोथिंबीर.
इडली मसाला डोसा आहे.
नाश्ता करण्यासाठी थांब. तेव्हा रोड आहे. आता जा
तू पण कधी येते का असतं जेवण?
चला आज म्हणलं उपवास प्रदोष आहे तर म्हणलं चला खिचडी तरी खाऊया, काय मिळेल काय माहीत नाही.
अगं त्यांच्या घराच्या इथेच
आता म्हटलं खिचडी आहे इथे, खाऊया म्हणलं खिचडी.
मला तर इथं पण आवडलं, मी सगळं म्हणणार होतं.
चला आम्ही चाललो दर्शनाला बघा. तुझी टोकरी दाखव, टोकरी टोकरी. हां हे बघा पाजूनी घेतलेलं असं, मी पण असंच घेतलेलं आहे मंदिरात जाण्यासाठी. बघा दोन तास लागतील आम्हाला दर्शनाला, तरी आम्ही आता मग पास न काढता चाललो आहे आम्ही आता. उगीच पास काढायचे.
दोनशे नाही, पन्नास पन्नास शंभर शंभर ठीक आहे.
हा नाही, दोनशे दिवशी काय काय नडलंय का? दोन तास आपण उभा राहू, एवढं काय त्यात. आज काय गर्दी आहे, आपल्याला गडबड नाही आहे.
आणि ते इथे पुढे बघून चला.
चला, घाण फक्त घाण, घाणीकडे लक्ष द्या. बघा लाईन रांग आहे तर पुढे आम्ही चाललोय अजून.
काल दोनशेलाच गर्दी होती.
चाल काळजी <laughs> दर्शनाला नाही बघा, गर्दी नाही काय नाही, आणि म्हणतात दोन दोन तास लागणार आहेत. कुठं काय गर्दी नाही काय नाही, एवढी छान दर्शन होईल. मी पण छान असे बघा बेल, बेलाची पानं, फुलं, हार घेतलेले आहे. आज चांगला योग आहे बघा. हे बघ माझी एक जावई. चला, अशा प्रकारे आता दर्शन घेतोय आम्ही. भरा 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 चाललोय पुढे. इतकी राऊंड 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 आहेत ना, भयंकर राऊंड आहेत. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. चला आता
पार्वतीपते हर हर.
घ्यायचे बघा, आलो तिथं गजानन महाराजांचं मंदिर आहे. जयंत हा चढते ना आता. त्या गजानन महाराजांचं मंदिर आहे ना हे, इथं आलो दर्शन घ्यायला. त्याचं त्यांचंच दर्शन राहिलेलं होतं, गजानन महाराजांचंच फक्त दर्शन राहिलं होतं. हे बघा आज ऊन किती आहे, भयंकर ऊन आहे आज, गरम व्हायला लागलंय.
काल सांगायचं ना तुला चढायचंय, मी विसरून गेले.
काय आता दर्शन घेऊन निघाले आता गजानन महाराजांचं.